अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तुम्हाला कराडमधील मलकापूर येथील स्थित असणारे गजानन महाराज यांच्या मंदिराचे दर्शन घडवत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते लिहायला विसरू नका. चला तर मग महाराजांचे दर्शन घेऊयात. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक संत होते. गजानन महाराज हे दत्तात्रय परंपरा संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांना भगवान गणेशाचा अवतार मानला जातो. पहिल्यांदा वयाच्या तिसाव्या वर्षी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात तेवीस तारखेला महाराज दिसले. त्यांचे अनुयायी ही तिथी प्रगट दिन म्हणून साजरी करतात. आंबाड्याची भाजी, पिठलं भाकरी, हिरव्या मिरच्या, ज्वारीची भाकरी हे महाराजांचं आवडतं जेवण असे. मित्रांनो, मंदिर परिसरात आल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटेल. अतिशय सुंदर असा मंदिराचा परिसर आहे आणि येथे आल्यानंतर तुम्हाला धन्य वाटल्याशिवाय राहणार नाही. नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला संपूर्ण विजयग्रंथ याचं दर्शन होईल, साक्षात आपलं पारायणच होऊन जाईल. अशा या थोर संताने ऋषीपंचमीच्या दिवशी वार गुरुवार या दिवशी समाधी घेतली. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जय गजानन. धन्यवाद.